बरेच जणांना ना हे माहीतच नसतं की आपल्या घराण्यामध्ये पूर्वापार जे आपली पिढी होती आधीची आणि त्यांची काही सेवा करायची असते, हे बरेच जणांना माहीत नसतं. आणि खास आज हा व्हिडिओ त्या लोकांसाठीच आहे की त्यांनी नेमकं काय केलं पाहिजे किंवा त्यांच्या पितरांपर्यंत ते कसे पोचू शकतात, त्यांच्या ज्या भावना आहेत आपल्या ज्या काही गेलेल्या पिढीतल्या काही लोकांसाठीच्या, त्या त्या कशा व्यक्त होऊ शकतात ना, तर ह्या काही गोष्टी आहेत ज्या आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजणार आहेत. तर मंडळी, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, कारण खूप खास उपाय मी देणार आहे जेणेकरून तुमच्या आयुष्यातले ऑब्स्टिकल्स, हर्डल्स जे काही तुम्ही शब्द वापरता ते सगळे निघून जाण्याचा आटोकाट प्रयत्न माझ्याकडनं मी करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि Mysticcal Erra या माझ्या चॅनलमध्ये माझ्या सर्व लाडक्या व्ह्युअर्सचं अगदी मनापासून स्वागत आहे. तुम्ही छान असाल, मस्त असाल आणि स्वामी कृपेत असाल अशी मी आशा करते. तर मंडळी, पितृ पंधरवडा येत आहे आणि पितृ पंधरवडा म्हटलं की नेमकं कळत नसतं की काय करायचं, कसं करायचं, कारण आपल्या जीवनामध्ये जितके हर्डल्स, ऑब्स्टिकल्स जे काही असतात, आपण त्याला बरेच जण त्याला प्रॉब्लेमचं नाव देतात, ते फक्त आणि फक्त पितृंमुळे असं म्हणू शकत नाही. पण काही अंशी आपण आपले पितृंना नाखुश केलेलं असतं, आपले पितृ आपल्यावर कृपा ठेवत नाहीत, त्यासाठीही हे होऊ शकतं की काही जर गोष्टींना चांगलं बनवायचं असेल, आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मकता आणायची असेल ना, तर सगळ्यात प्रथम आपल्या पितृंचे आशीर्वाद लाभणं फार गरजेचं आहे. आणि पितृंचे आशीर्वाद आपल्याला तेव्हाच लाभतील जेव्हा आपण त्यांना स्मरण करू, जेव्हा आपण त्यांच्यासाठी काहीतरी करू, काहीतरी सेवा करू आणि त्यांचे आशीर्वाद मिळवू. तर आजचा हा व्हिडिओ खास यासाठीच आहे की आपल्या पितृंना आपण कसं खुश करू शकतो. आता पहा, 15 दिवस आहे तुमच्याकडे तुमचा पितृंची सेवा करण्यासाठी आणि जरुरी नाही आहे की या 15 दिवसातच तुम्ही करू शकता, पण जर चांगला योग आलेला आहे 15 दिवसाचा तर करायला हरकत नाही आहे. कारण जर काही छोट्या छोट्या साधना करून जर तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मकता येत असेल आणि पॉझिटिव्ह गोष्टी घडायला लागणार असतील, तुमचं काही वेगळ्या पद्धतीने तुम्ही विचार केलेल्या सकारात्मक गोष्टी जर तुम्हाला हव्या आहेत ना, तर ह्या छोट्या छोट्या साधना करा आणि मग तुमचं आयुष्य कसं बदलून जाईल ना, हे तुमचं तुम्हालाही लक्षात राहणार नाही आणि तुम्हाला वाटेल, अरे ह्या छोट्या गोष्टीसाठी मी इतका कासावीस होतो, या छोट्या गोष्टीसाठी मी इतका विचार करत होतो आणि त्या पटकन घडून गेल्यात. आणि तिथे जेव्हा तुम्हाला हे लक्षात येईल ना, तेव्हा तुम्हाला कळेल की मी ही पितृंच्या या या साधना केल्या होत्या म्हणून माझ्या आयुष्यामध्ये इतक्या सोप्या पद्धतीने सगळ्या गोष्टी सॉल्व्ह झाल्या. तर आता सांगायचं आहे की पितृ पंधरवडा, तर ज्यांच्या घरामध्ये कोणी श्राद्ध करतो या दिवसांमध्ये, कोणी आणखीन काही करतं, पण त्याच्या व्यतिरिक्त एखाद्या घरामध्ये एखादी व्यक्ती जर गेलेली असेल, स्वर्गवासी झालेली असेल ना, तर कृपा करून तिच्या तिथीला दरवर्षी दरवर्षी तिचं श्राद्ध करत जा.
ही मोठी प्रोसेस आहे. आता मी माझ्यावरनं सांगते तुम्हाला की माझी आई आहे, माझी आई होती, म्हणजे माझ्यासाठी ती आजही आहे. माझी आई जेव्हा गेली ना, तेव्हा जाण्याच्या आधी तिने मला सांगितलं होतं की काही माझं तेरावं करायची गरज नाही, गाव जेवण घालायची गरज नाही, काही करायची गरज नाही आहे. उगाच लोकं खातात, विसरतात, निघून जातात, बरोबर? आणि ते मी पुरेपूर पाळलं आणि ते फॅक्ट आहे. तुम्ही लोकांना गाव जेवण घाला, लोकांना बोलवा, खायला घाला, कोणाला काहीही नसतं त्याचं, फक्त त्यांना एक ते करायचं आहे, जायचं आहे, हजेरी लावायची आहे म्हणून लोकं येतात. त्या भावनेने कोणी आलेलं नसतं. फार मुठभर लोकं असतात जे त्या भावनेने येतात, खातात आणि हळहळतात की ही व्यक्ती आज हवी होती. अशी फार मुठभर लोकं आहेत. आणि माझी आई थोडी त्या बाबतीमध्ये थोडी पुढारलेल्या विचारांची होती. तिचं स्पष्ट म्हणणं होतं की <clears throat> माझं 10वं, 12वं, 13वं काही करायची गरज नाही आहे तुला. पण कसं असतं की जरी माझ्या आईने मला हे सांगितलं होतं तरी पण काही गोष्टी रीतीने मला करणं गरजेचं होतं, कारण मी त्या गोष्टींना मानते म्हणून मी त्या गोष्टी केल्या. आता ही अंधश्रद्धा म्हणा किंवा काही म्हणा, पण जर एखादी वाट आपल्याला अशा ठिकाणी जर नेत असेल की जिथे आपली गेलेली लोकं थोडे आपल्यावर खुश राहणार असतील, तर मला वाटतं काय करायला हरकत आहे, बरोबर ना? सो मी माझ्या आईचं 10वं केलं, मी माझ्या आईचं म्हणजे 10वं 12वं एकत्र केलंच. त्याच्यानंतर माझ्या आईचं मी 13वं केलं, पण माझ्या आईच्या इच्छेनुसार मी ते 13वं केलं. माझ्या आईची इच्छा होती की अनाथ आश्रमामध्ये, वृद्धाश्रमामध्ये तू शिधा दे, त्यांना वस्तू गिफ्ट कर माझ्या नावाने कुठल्याही. मी ते केलं, कळलं? मी बाकी ॲनिमल्सला खाऊ घातलं रस्त्यावरच्या, देवळाच्या बाहेर बसणाऱ्या भिकाऱ्यांना मी तिथे जाऊन काही ना काही दिलं, म्हणजे जी माझ्या आईची इच्छा होती. मी घरामध्ये काही स्वयंपाक वगैरे कर किंवा पानं तयार करून गाव जेवण वगैरे घालण्याचं आईच्या इच्छेनुसार ते सगळं नाहीच केलं. सो मंडळी, ज्याची त्याची आपापली परंपरा रीत असते, ज्याला शक्य आहे त्यांनी करावं, ज्यांच्या घरातल्या लोकांना आवडतं त्यांनी करावं, किंवा जे गेलेले आहेत त्यांच्या इच्छा असायच्या की गाव जेवण वगैरे घाला आमच्यानंतर, आम्ही लोकांच्या गाव जेवणाला गेलो होतो तो तुम्ही ते करू शकता. पण मला इतकंच सांगायचं आहे की तिथीनुसार श्राद्ध हे फार महत्त्वाचं असतं आणि ते करायचंच असतं. दुसरी गोष्ट अशी आहे की आपल्या घरात एखादी व्यक्ती गेल्यानंतर उदक शांती मात्र करून घ्यावी. उदक शांती केली ना की त्यानं काय होतं की आपल्या घरामध्ये जी गेलेली लोकं असतात ना, ते गेल्यानंतर त्यांच्या काही इच्छा अपूर्ण असतात किंवा कुठेतरी त्यांचं मन अशांत असेल किंवा त्या वास्तूला कुठेतरी त्यांची सवय झालेली असते. अशा अनेक गोष्टीमधनं आपल्याला उदक शांती प्रत्येक गोष्टीला शांत करते आणि उदक शांतीने आपल्या आयुष्यात पण वेगवेगळे बदल घडतात. दुसरी गोष्ट, पितृ पंधरावड्यात काय करायचं? बघा, आता जसं मी सांगितलं की अनेक अडचणींना तोंड देत देत एखादी व्यक्ती खूप काही सहन करत असते आणि खूप गोष्टींना त्रासलेली असते. तर अशा व्यक्तींनी आहे ना काय करायचं, एक नारळ घ्यायचा. नारळ घेऊन आहे ना त्याचा वरचा जो टवका असतो ना तो तेवढा फोडायचा गोलाकार, म्हणजे आपण शहाळं घेऊन जसं पाणी पितो, बरोबर, तर ते कसं वरचा टवका गोलाकार आपण तो फोडतो, म्हणजे काढतो आणि मग पाणी पितो ना. तसंच एखाद्या नारळाचा वरचा टवका फक्त तेवढा गोल फोडायचा. तो फोडला की त्यात पाणी असतंच ऑलरेडी, त्या पाण्यामध्ये साखर टाकायची थोडीशी आणि तो जो नारळ आहे ना तो वाहत्या नदीमध्ये आपल्या पितृंच्या स्मरणानं त्यांना आठवून सोडायचा असतो. ही एक गोष्ट, ज्याच्या आसपास नदी आहे त्यांनी नक्की हा उपाय नक्की करा. समुद्र असेल तरी चालेल, ज्यांच्या आसपास नाही आहे नदी त्यांनी हा उपाय नाही केला तरी हरकत नाही आहे. पण पितृपंधरावड्यामध्ये पिंपळाच्या झाडाखाली आपल्याला राईच्या तेलाचा दिवा जसं शक्य आहे तसा तसा लावत जा. राईच्या तेलामध्ये थोडेसे काळे तीळ टाका. तिथे गेल्यानंतर आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली हा मातीचा दिवा लावायचा आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, दिवा लावण्याआधी आपल्या पितृंना स्मरण करा आणि ते जिथे आहेत तिथे ते सुखी राहावेत आणि आम्हाला भरभरून आशीर्वाद द्यावेत, आमचं चुकलेलं त्याला माफी द्यावी अशी प्रार्थना करून आपल्या पितरांना आपण दिवा लावावा. पिंपळाच्या झाडाखाली आपल्याला दिवा यासाठी लावायचा आहे की आपले पितृ तिथे वास करत असतात. शास्त्रात म्हटलेलं आहे की पिंपळाच्या झाडाच्या खाली किंवा पिंपळाच्या झाडामध्ये नेहमी पितरांचा वास असतो आणि त्याला अनुसरून आपल्याला हा दिवा लावायचा आहे. आपण असं लक्षात ठेवायचं आहे की इथे पितृ आहेत आपले आणि आपण तो दिवा त्यांच्यासाठी तिथे लावत आहोत. ही झाली एक गोष्ट. आणि ज्याला जसं आठवड्यामध्ये शक्य आहे या 15 दिवसामध्ये, ज्याला 15 दिवस शक्य आहे त्यांनी 15 दिवस लावा, ज्याला नाही शक्य त्यांनी ॲटलिस्ट मंगळवार शनिवार तरी लावा आणि ज्याला 2 दिवस शक्य नाही त्यांनी ॲटलिस्ट शनिवारी तरी हा दिवा लावावा. पिंपळाच्या झाडाचं फार महत्त्व आहे. अश्वत्थ म्हटलं जातं त्याला, अतिशय महत्त्व आहे त्याचं. त्याच्यामुळे मंडळी एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही पितरांसाठी जितकं कराल ना तितकं कमी आहे, कारण ते जिवंत असताना तुम्ही जे केलं नाही त्या गोष्टींना तुम्ही रिग्रेट करता. म्हणजे तुम्हाला वाईट वाटतं की आता मला जसं वाटतं माझी आई असती तर मी हे करायला हवे होतं, माझे वडील असते तर मला हे करायला हवे होतं. या दोघांची असण्याची जाणीव आणि नसण्याची जाणीव या वेदना भयंकर आहेत. त्यामुळे मला इतकं सांगावंसं वाटतं की जे आज नाही आहेत ना, किंवा ज्या लोकांनी त्यांना दुखवलेलं असेल आधी कधीतरी आपल्या घरात असताना वगैरे ना, तर त्यांनाही माफी मागण्याचा खूप मोठा आणि चांगला हा चान्स आहे 15 दिवसामध्ये. त्यांनी रोज रात्री झोपण्याच्या आधी आपल्या पितरांना स्मरण करून आपल्या पितरांची माफी मागावी आणि त्यांच्याकडनं आपल्याला भरभरून आशीर्वादाची मागणी करावी आणि सांगावं की काही ज्या गोष्टी नकळत घडल्यात किंवा कळत घडल्यात त्यांना मला माफ करा, मला त्यावेळेस त्या क्षणाला काही कळलं नाही, पण आता तरी मला तुम्ही माफ कराल आणि माझ्यावर तुम्ही कृपा आशीर्वाद ठेवाल अशी मला खात्री आहे आणि धन्यवाद करा.
खूपदा काय होतं की आपल्या मनात अशा बऱ्याच गोष्टी असतात की आपल्याला कळत नाहीत, पण आपण करतो, बरोबर? आणि नंतर आपल्याला पश्चाताप होतो. पण पश्चाताप झाल्यानंतर पण तुम्हाला ज्या चुका झाल्या त्या सुधारण्याची वेळ गेलेली नसते आणि तीच वेळ हे 15 दिवसात तुम्हाला अचूक साधता येते. त्यामुळे पितृ पंधरवडा जो आहे त्याला वाया घालवू नका. आयुष्य जर सुधारायचं आहे ना, तर हा पितृ पंधरवडा म्हणजे तुमच्या हातामध्ये अगदी सोन्याची कोंबडी लागल्यासारखा आहे. दुसरी गोष्ट, या 15 दिवसात आपल्या घरामध्ये घरातली नकारात्मक ऊर्जा घालवण्यासाठी काहीही करण्यासाठी तुम्ही घरामध्ये धूप, धुपारे, अगरबत्ती सगळं करू शकता. पितृ पंधरवड्यामध्ये तुम्ही चांगल्या उपासना करू शकता, जेणेकरून तुमच्या पितरांनाही <clears throat> जिकडे मोक्ष मिळेल. काही जण म्हणतात की पितृ, एकदा माझं हे मानणं आहे की एखादी व्यक्ती जेव्हा जाते ना, ती हे शरीर सोडते, तिचा आत्मा कुठेतरी असतो किंवा दुसरं शरीर धारण करतो. तर मला वाटतं की त्यांच्यासाठी आपण ह्या 15 दिवसात काही ना काही उपासना केल्याच पाहिजेत, कारण ते जिथे असतील तिथे सुखी राहावं. कुठेतरी आपली नाळ तिथे जोडलेली असते आणि त्या नाळीचा अपमान कधी करू नये, त्याचा नेहमी आदरच करावा. तर मंडळी, ह्या पितृ पंधरवड्यामध्ये जे काही 15 दिवस तुम्ही आपल्या घरामध्ये मातीचा दिवा दक्षिणेला जर तोंड करून, त्याची वात दक्षिणेला हवे, दक्षिणेला जर तोंड करून लावलात तरीही तुम्हाला खूप छान त्याची फळं मिळतील. त्या तेलामध्ये राई, त्या दिव्यामध्ये राईचं तेल टाका, त्याच्यात काळे तीळ टाका, काळे तीळ, राईचं तेल आणि वात दक्षिणेकडे. असा दिवा तुम्हाला दाराच्या बाहेर तुम्ही लावू शकता दक्षिणेला तोंड करून. आणि जर दाराच्या बाहेर दक्षिण दिशा येत नसेल, तुम्ही घराच्या आत कुठेही दक्षिण दिशेच्या साईडला वातीचं तोंड करून लावू शकता. दिवा लावल्यावर पितरांची प्रार्थना करायची, पितरांना सेम जे मी प्रार्थनेत सांगितलं आहे ते सगळं म्हणायचं आहे. त्यांची कृपा प्राप्त करण्यासाठी आपल्याला जे जे शक्य होईल ते करायचं आहे. या पितृपंधरवड्यामध्ये मला वाटतं 2 की 3 सोमवार येत असणार आहे. त्या सोमवारी तुम्हाला महादेवाच्या देवळात जाऊन त्याच्या पिंडीवर आपल्याला पाण्याचा अभिषेक करायचा आहे. पण त्या पाण्यामध्ये तुम्हाला काळे तीळ टाकायचे आहेत आणि थोडीशी साखर टाकायची आहे. बेलपत्र आपल्याला महादेवाच्या पिंडीवर स्वाहा म्हणजे अर्पण करायचं आहे आणि मग जलाभिषेक करायचा आहे. जलाभिषेक करताना आपल्याला महादेवाचा मंत्र म्हणायचा आहे. ज्यांना कालभैरवाष्टक येतं त्यांनी कालभैरवाष्टक म्हणावं. महादेवाच्या सेवेनेही तुम्हाला पितृंचे आशीर्वाद प्राप्त होतात. पितृदोष महादेव त्यांच्या पायाखाली घेतो. तर मंडळी, पण पितृपंधरवड्यामध्ये आहे ना, अगदी खूप सुंदररित्या तुम्हाला आपल्या पितृंची सेवा करता येईल. पितृपंधरवड्यामध्ये ज्या ज्या तिथीला तुम्ही तुमच्या पूर्वजांना पान ठेवता, काऊघास ठेवता ना, तो नक्की ठेवा. पण आणखीन एक काम करा, रोज सकाळी तुमच्या घराच्या गॅलरीमध्ये किंवा तुमच्या घराच्या टेरेसवर किंवा तुमच्या अंगणामध्ये किंवा तुमच्या खिडकीमध्ये ना, एक प्लेटमध्ये नक्की रोज भावनगरी शेव थोडी तरी ठेवा, जेणेकरून ते काऊ घास खायला म्हणजे कावळे तुमच्या त्या शेवेसाठी नाही तर तुम्हाला कुठेतरी आशीर्वाद देण्यासाठी पितृस्वरूपात येतील आणि ते खाऊन जातील. दुसरी गोष्ट की काही वेळेस आहे ना, आपलं जे राहतं करून आपण काही गोष्टी नाही जमत आपल्याला करायला, तर आपण सर्व पितृ अमावस्या जी येते ना त्या दिवशी एक कॉमन ताट काऊ घास आपण नक्की ठेवावा. एक पूर्णपणे आपण जे पान ठेवतो आपल्या पितरांसाठी ना, ते कावळे येऊन खातात, तेव्हा पित्र संतुष्ट होतात असं म्हटलं जातं. त्याच्यामध्ये आपल्या पितरांना आवडीच्या गोष्टी नक्की ठेवत जा. आता माझी आई होती ना, माझ्या आईला अशा खूप छान छान गोष्टी आवडायच्या. तिला वडापाव खूप आवडायचा. माझ्या आईला थोडीशी तंबाखू दातात ठेवायची सवय होती, कारण तिची दाढ दुखायची तेव्हा ती ठेवायची, पण तिला ती सवय राहिली नंतर, त्यामुळे ती मग मी थोडीशी तंबाखू पण माझ्या आईसाठी ठेवते. माझे वडील होते ज्यांना प्रचंड नॉनव्हेज आवडायचं, मग माझ्या पप्पांसाठी मी पण काही ना काही असं नॉनव्हेजमधलं ठेवते. जी लोकं गेली आहेत आणि पितरांसाठी हे ठेवावं का, ह्या सगळ्याच्या पलीकडे जाऊन विचार करा की माझ्या लोकांना हे आवडत होतं आणि मी ठेवणार, हे लक्षात ठेवा आणि ते करा. कारण जे तुम्ही कराल ते मनापासून कराल. आणि 15 दिवसांचं काही राहिलं असेल करायचं ना, तर सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी मात्र नक्की करा. त्या दिवशीही तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावायचा आहे. घरामध्ये छान नकारात्मक ऊर्जा निघावी म्हणून तुम्हाला अनेक उपाय करता येतात. त्याच्यामध्ये माझे अमावस्या पौर्णिमेचेही व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या, तुम्हाला त्यातही अनेक उपाय दिसतील. आणि या दिवशी छाया दान करायला मात्र विसरू नका. छाया दान कसं करायचं असतं हे मी पुन्हा एकदा तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगते. हा व्हिडिओ थोडा लांब होईल, पण हा फार महत्त्वाचा व्हिडिओ आहे. नक्की तुम्ही सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी ह्यातल्या करा, तुमचं आयुष्य आनंदाने भरून जाईल, सगळे प्रॉब्लेम अडचणी सगळे दूर होऊन जाईल. तर मंडळी, छायादान करण्यासाठी तुम्हाला एक छोटी बॉटल राईचं तेल दुकानातनं आणायचं आहे. ते घरी आल्यावर तुम्हाला एका पातेल्यामध्ये ओतायचं आहे. पातेल्यात ओतल्यानंतर तुम्हाला त्या तेलामध्ये स्वतःचा चेहरा पाहायचा आहे. बरं, चेहरा पाहताना जे काही तुम्ही पूर्णपणे तुमचा चेहरा पाहताना तेव्हा तुमच्या सगळ्या चिंता, विवंचना, अडचणी सगळं तुम्हाला तुमच्या थर्ड आयमधनं म्हणजे आज्ञाचक्रामधनं त्या तेलामध्ये सोडायचं आहे. जी काही नेगेटिव्हिटी तुमच्यामध्ये आहे, विचारांची असेल, शब्दांची असेल, जी काही नेगेटिव्हिटी असेल ना, तुम्ही त्याच्यामध्ये सोडून द्या त्या तेलामध्ये. ते तेल पुन्हा बॉटलमध्ये भरा. तुमच्या घरातल्या, तुम्ही स्त्री असाल तर तुमच्या घरातल्या पुरुषांना ते तेल अर्ध शनीवर स्वाहा करायला, शनीवर अर्पण करायचं आहे जाऊन. आणि तिथे गेल्यानंतर शनीवर तेल अर्पण करून जर शक्य असेल तर शनी मंत्र म्हणायचं आहे, शक्य नसेल तर काही नाही, तिथे जाऊन फक्त तेल अर्पण करायचं, मनोमन मनोभावे नमस्कार करायचा. तिथून बाहेर पडून ते अर्ध जे उरलेलं तेल आहे ते हनुमानाच्या देवळात जो दिवा लागलेला असतो त्या दिव्यामध्ये ओतायचं आहे. त्या दिव्यात ते तेल ओतून पूर्ण न ओतता थोडंसं शेवटी तळाला ठेवायचं आहे आणि ती बॉटल तिथे देवळातच सोडायची आहे. हनुमानाच्या दिव्यात तेल ओतल्यावर मात्र प्रार्थना करायची आहे की हे हनुमाना, हे हनुमंता, जसा जसा तुझा दिवा जळेल आणि हे तेल जळेल ना, तस तसे माझ्या आयुष्यातला एक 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 प्रॉब्लेमचा निचरा होत जाईल आणि तू तो करशील अशी मला खात्री आहे. त्यासाठी मी तुझे अनंत उपकार मानते आणि तुला धन्यवाद करते. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. हे आपल्याला आपल्या हनुमंताला प्रेयर करायचे आहे. मंडळी, खूप छान उपाय दिलेले आहेत. मला वाटतं इतके उपाय जरी तुम्ही केलेत ना तरी तुमच्या आयुष्यामध्ये अगदी सुखाची नांदी येईल आणि तुमचं आयुष्य सुखाने भरून जाईल. मला वाटतं यामधले काही उपाय जर तुम्हाला जमलेच नाहीत ना, पण जे जमतील ते तरी करा. कळलं? आपल्या पितरांनी आपल्यासाठी खूप काही करून ठेवलेलं आहे, खूप काही करून ठेवलेलं आहे. पण त्यांच्या आशीर्वादाला जर आपण तोडके पडत असू किंवा आपल्याला मिळत नसतील ना, मला वाटतं फार वाईट ही गोष्ट. तर प्रत्येकाने ह्या 15 दिवसामध्ये येणाऱ्या आपल्या पितृपंधरवड्यामध्ये जे जमेल तशी आपल्या पितृंची सेवा करण्यासाठी थोडासा टाईम काढावा. तर मंडळी, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करायचा आहे. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवायचा आहे. अडचणीमध्ये अनेक जण आहेत, प्रत्येकाला पितृसेवा कशी करायची माहीत नाही आहे, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा, जास्तीत जास्त शेअर करा. आणि चॅनल अजूनही सबस्क्राईब नसेल केलं तर फटाफट चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही नवीन आहात, बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे माझे व्हिडिओ पोस्ट होताच तुमच्यापर्यंत पोहोचतील. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की अजूनही माझं जर Instagram पेजला फॉलो नसेल केलं तर प्लीज तिथेही फॉलो करा. तिथेही मी अनेक वेगवेगळे छान छान उपाय देत असते. दुसरी गोष्ट, तिथे माझे वेगवेगळ्या प्रोडक्टचे व्हिडिओ पडत असतात. आणि Facebook पेज माझं सेम नावाने आहे, Mysticcal Erra नावाने, फक्त स्पेलिंग व्यवस्थित टाका. इथे यूट्यूब चॅनलला स्पेलिंग पहा कसं आहे ते आणि त्या पद्धतीने सर्च करा, तुम्हाला माझं फेसबुक पेजही मिळेल. ज्यांना काही प्रोडक्ट्स खरेदी करायचे आहेत, सो प्लीज डिस्क्रिप्शनमध्ये माझी वेबसाईटची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही प्रोडक्ट्स खरेदी करू शकता. तर मंडळी, पुन्हा आपण लवकर भेटू, तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि माझे व्हिडिओ पाहत राहा.